आणि बघूया आता पुढची महत्त्वाची बातमी, आणि ती म्हणजे बहुचर्चित सिंचन घोटाळ्यास तत्कालीन जलसंपदा मंत्री Ajit Pawar हे जबाबदार असल्याचा दावा लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं म्हणजेच एसीबीनं उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात मंगळवारी प्रतिज्ञापत्राच्या द्वारे केलाय. या विभागानं Ajit Pawar यांच्याबाबत इतक्या दीर्घकाळानंतर प्रथमच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. Ajit Pawar यांनी मात्र आपल्या जबाबात जलसंपदा विभागाचा मंत्री असताना सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार निर्णय घेतल्याचं म्हटलं. उच्च न्यायालयात दाखल 2 जनहित याचिकांच्या सुनावणीत एसीबीचे महासंचालक संजय बर्वे यांनी हे प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. कंत्राटदारांनी निविदा प्रक्रियेनुसार आपल्याला कंत्राट मिळाल्याचा दावा केलाय. सरकारी पातळीवरती निविदा प्रक्रियेत काही गैरव्यवहार झाला असेल तर आम्ही त्याबाबत अनभिज्ञ आहोत असं त्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. नियमात न बसणाऱ्या अर्जदारांना टेंडर कागदपत्र देणे, चौकशी एसीबीला चौकशीत नेमकं काय मिळालं, जॉईंट व्हेंचर रजिस्टर होण्याआधी कागदपत्र देणं, कंत्राट रद्द होणं, 3 पेक्षा जास्त कंत्राट मिळण्यासाठी जॉईंट व्हेंचर अवलंबणं, कंत्राटदारांचं कार्टेल बनवण्यात आलं.
महाराष्ट्र सदन घोटाळ्यानंतर आता Ajit Pawar सिंचन घोटाळा प्रकरण मार्गी लागणार, घोटाळेबाजांवर कारवाई होणार. अँटी करप्शननी न्यायालयात जे पुरावे सादर केलं आहे, मला विश्वास आहे न्याय मिळेल, घोटाळेबाज जेलमध्ये जाणार.
आणि याच घोटाळ्या संदर्भातले आरोप ज्यांनी सगळ्यात आधी केलेले होते आणि मोठा लढा ज्यांनी लढलेला आहे त्या anjali damania आता आपल्यासोबत आहेत. anjali damania यांची खूप स्वागत आहे तुमचं. आपण बघितलं की शेवटी एसीबीनं इतक्या उशिरानं का होईना मात्र स्पष्ट केलेलं आहे आणि जो आता प्रतिज्ञापत्र त्यांनी नागपूर खंडपीठात जे दिलेलं आहे त्यांनी स्पष्ट केलंय की या सिंचन घोटाळ्याला Ajit Pawar हे जबाबदार आहेत. पहिली प्रतिक्रिया काय तुमची या संदर्भात?
पहिलं म्हणजे मी जनमंचचं आणि ॲडव्होकेट किलोर यांचं खूप खूप अभिनंदन करते की त्यांच्या PIL मध्ये हे आज जे ॲफिडेव्हिट फाईल झालंय आणि ते दुसरं तिसरं कोणी नाही तर DG स्वतः असं ॲफिडेव्हिट करतात हे आपल्याला पहिल्यांदाच बघायला मिळालंय. कारण आतापर्यंत कसं असतं की एखादा छोट्या लेवलचा ऑफिसर असतो तो अशा प्रकारची ॲफिडेव्हिट्स फाईल करतो, पण कुठून तरी ही बातमी लीक होऊ नये की काय म्हणून या भीतीने DGना स्वतःला हे करावं लागलं. पण मला खरंच आनंद आहे त्यात की निदान चौकशीची सुरुवात झाली आहे, कारण आम्ही 4.5 वर्ष गेले लढतोय आणि मी माझा लढा 2012 पासून सुरू झालाय, पण 2012 ते आज तगायत यांच्याकडे एवढे पुरावे असताना, म्हणजे आम्हीच अर्धे पुरावे मीच भाजप सरकारला तेव्हा दिले होते इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये असताना, पण त्याच्यावर कारवाई मात्र होत नव्हती. आणि 2014 मध्येच माझं भाकीत होतं की ह्याची ही जी कारवाई आहे ती 2018च्या एंडला किंवा 2019च्या सुरुवातीलाच होईल. त्याचं कारण स्पेसिफिक आणि ते पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कारण 2019च्या आता निवडणुका येणार आहेत आणि सिंचन घोटाळ्यावर काही कारवाई केली नाही असं वाटू नये म्हणून. तर आता आपण कारवाई काय झाली आहे याच्याकडे येऊया. तर आत्ताच्या घटकेला त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला आहे, त्यांचं नाव घेण्यात आलं आहे, रिस्पॉन्डंट नंबर 7 असं म्हटलेलं आहे त्याच्यात. तर रिस्पॉन्डंट नंबर 7 म्हणजे Ajit Pawar यांच्यावर का ठपका ठेवलाय, तर त्याचं फक्त एकच कारण आहे की त्यांनी रूल्स जे आहेत ते फॉलो केले नाहीत. वर्क ऑर्डर्स आणि मोबिलायझेशन ॲडव्हान्स याच्यावर त्यांनी सह्या केलेल्या आहेत आणि रूल्स ऑफ बिझनेस त्यांनी फॉलो न केल्यामुळे त्यांना ते करण्यात आले. तर मला असं वाटतं की ह्यात काय मोठं आहे आणि ह्याच्यात त्यांना काय शिक्षा होणार, ते जेलमध्ये कसे जाणार? कारण सिंचन घोटाळा जो होता तो पैशाची अमाप, म्हणजे प्रत्येक सिंचन प्रकल्प हा मोठ्या प्रमाणावर वाढला, कॉस्ट एस्कलेशन ह्यूज होते. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की कार्टेल फॉर्मेशन झाले, त्या कार्टेलपेक्षा महत्वाचं काय आहे की जो L1 contractor होता त्यांनी इतर लोकांचे EMDs भरले. म्हणजे मी जर कॉन्ट्रॅक्टर आहे, मी जर टेंडर बिडिंग प्रोसेसमध्ये भाग घेते तर माझं EMD मी स्वतः भरते, दुसरे जण जे त्याच्यात भाग घेतात ते त्यांचं EMD म्हणजे अर्नेस्ट मनी डिपॉझिट हे प्रत्येक बिडर आपापला भरतो.
इथे एकाच कंत्राटदाराने सगळ्यांचे पैसे भरले.
पण इथे कसं झालंय की एकच L1 बिडरच ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं, आपण काही म्हणत होतात,
जी जी नाही, बोला बोला.
हा, तर अशा या L1 बिडरनी इतर सगळ्यांचे भरलेत. हा सरळ सरळ घोटाळा होता आणि ह्या सगळ्या ऑफिसर्सना माहिती होतं. बरं, जर आपण म्हटलं की बाबा ऑफिसर्सनीच घोटाळा केला तर ते चुकीचं आहे, कारण हा जो पॅटर्न होता, आता याचंही मेन्शन त्या ॲफिडेव्हिटमध्ये आहे, एक पॅटर्न होता की कॉस्ट एस्कलेशन करायची, मग ती मूळ किंमत वाढवायची, मग ती 5%च्या आत, म्हणजे मी झाडून तुम्हाला असे प्रकल्प, मी अख्खी लिस्ट बनवली होती, मी संजय बर्वेंना काही काळापूर्वी दिली होती की सगळेच प्रकल्प 4.99, 4.97, 4.98% अधिक दराने असे कसे दिले जातात. आणि हा जो पॅटर्न होता सगळ्या धरणांचा, हा जो पॅटर्न आहे तो रेप्लिकेट केला गेला. आणि याला कारण काही फक्त अधिकारी असू शकत नाही, कारण नागपूरच्या अधिकाऱ्याला काय माहिती कोकणात काय होतंय. त्यामुळे this was done because of the minister concern, किंवा जे त्यांची डिपार्टमेंट होतं त्याच्यातले जे अतिशय की अधिकारी होते हेच करत होते. अजित पवारांवर एक महत्वाचा पॉइंट असा होता की त्यांनी जे लिहिलं होतं की विदर्भातल्या प्रकल्पांना वेग यावा यासाठी ईडी कडनं ती फाईल डायरेक्टली अध्यक्षांकडे पाठवण्यात यावी, म्हणजे त्यांनी जे सेक्रेटरीला त्यातनं बायपास केलं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सिरियस आहेत. पण सगळ्यात सिरियस काय आहे तर मनी ट्रेल, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरकडनं ह्या मंत्र्यांकडे पैसे कसे ट्रान्सफर झाले किंवा याच्यातला त्या कॉन्ट्रॅक्टरशी जोपर्यंत खूप ग्रिलिंग होणार नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी बाहेर पडणार नाहीत.
जी
आणि मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला कोर्टाचा फोकस हा ईडीच्या चौकशीकडे यावा, कोर्टाचा फोकस हा मनी ट्रेलकडे यावा, कारण जोपर्यंत मनी ट्रेल एस्टॅब्लिश होत नाही तोपर्यंत आपण म्हणजे ही महाराष्ट्राची जनता काही वेडी नाहीये की त्यांना असं वाटेल की Ajit Pawar या नुसत्याच रेकमेंडेशनवर जेलमध्ये वगैरे जातील, ते शक्य नाहीये.
नक्कीच. जी
तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्याचा तपास झाला पाहिजे.
जी
आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहोत. आमच्याकडे ज्या ज्या डिटेल्स आहेत त्या आम्ही आधीही म्हणजे एसीबी बरोबर ॲट लेंथ आम्ही मीटिंग्स घेतल्या होत्या, त्या अजूनही आम्ही घ्यायला तयार आहोत.
जी
मी जवळजवळ 2.5 ते 3 वर्षापूर्वी अजित पवारांच्या असलेल्या 69 कंपनीज, त्यांचा मामेभाऊ जगदीश कदम यांच्या कंपनी, यांना मिळालेली सिंचनाची कॉन्ट्रॅक्ट, या सगळ्या गोष्टी पाठवल्या होत्या. तर त्याचा तपास पुढे करा आणि मग जर मनी ट्रेल एस्टॅब्लिश झाला तर नक्कीच त्यांना शिक्षा होईल, यात काही शंकाच नाही.
नक्कीच. मात्र हे पैसे नेमके मुरले कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आता ॲट प्रेझेंट एसीबीने जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे ते बघून तुम्हाला नेमकं काय वाटतं, तसे पुरावे जे आहेत ते त्यांच्याकडे असणं हे स्वाभाविक वाटते सध्या तरी की मिळाले असावेत सगळे पुरावे?
करेक्ट. नाही, मला आता हे एसीबीचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते बघून अतिशय म्हणजे ते कोणीतरी खूप छान व्यक्तीने ड्राफ्ट केलंय असं वाटतंय, कारण हे कोणतरी सिनियर काउन्सिलने ड्राफ्ट केलंय, कारण त्यात अतिशय मोजून मापून शब्द वापरले गेलेत. त्यांना कुठेतरी असं दाखवायचं म्हणजे मारतू मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असा तो प्रकार आहे की त्यात दाखवायचंही आहे की अजित पवारांना आम्ही त्यांचं नाव घेतलं, पण त्याच्यात त्यांना कुठेही शिक्षा होईल असं एक वाक्य सुद्धा नाहीये. रूल्स ऑफ बिझनेसला जर व्हायलेट केलं असेल तर त्याच्यात काही एवढी शिक्षा होणं शक्य नाहीये. म्हणूनच मी परत म्हणते की सगळ्यात महत्वाचं जे आहे ते मनी ट्रेल आहे आणि मनी ट्रेल जोपर्यंत एस्टॅब्लिश होणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. तर आज कोर्टापुढे जर हे जे ॲफिडेव्हिट फाईल झालंय तर कोर्टाच्या डायरेक्शन झाल्या पाहिजे की ED, now that FIR has been filed, now ED should take immediate steps आणि ईडीने याचा ही चौकशी हातात घेतली पाहिजे.
Right right. In that case Anjaliji, तुम्ही जे म्हणताय ते अतिशय गंभीर आहे की या सगळ्या प्रतिज्ञापत्रामध्ये नुसता टच अँड गो जर केलेला असेल या संदर्भातला की बाबा जबाबदार आहेत Ajit Pawar, मात्र शिक्षा कदाचित अतिशय कमी होईल किंवा जे मूळ आहे, जे पैसे मुरलेले आहेत जिथे जिथे त्या संदर्भातला जर उल्लेख नसेल, याचा अर्थ मग टायमिंग थोडंसं मग याचा विचार करायला पाहिजे आपल्याला. तर सगळ्या गोष्टी 1 + 1 2 कळतील आपल्याला की यामध्ये सध्या अधिवेशन सुरू आहे, मराठा आरक्षणावरती रान उठवले विरोधकांनी, असं असताना केवळ अंकुश म्हणून हे पुढे केले गेलेलं आहे असं देखील असू शकतं.
नाही, हे त्याच्यामुळे नाही झालंय. ही मॅटर आज बोर्डापुढे आहे, म्हणजे नागपूर हाय खंडपीठापुढे हे मॅटर आहे, म्हणून त्याचं ते ॲफिडेव्हिट फाईल करणं गरजेचं होतं. कारण नागपूर खंडपीठाने याच्यावर ताशेरे झाडले होते की हे लवकरात लवकर करण्यात यावं आणि त्यांच्यावर अजून मंत्र्यांवर कारवाई का नाही झाली असं जे खंडपीठाने प्रश्न विचारले होते सरकारला, त्यामुळे त्यांना उत्तर देणं भाग होतं. पण मला गंमत अशी वाटते की आज खंडपीठाने त्यांना ताशेरे झाडण्याची पाळी का यावी?
जी,
जर यांच्याकडे एवढे बैलगाडी भरून पुरावे होते जे ते मिरवत मिरवत चितळेंपुढे गेले होते, तर ह्या पुराव्याची चौकशी करायला फडणवीस सरकारला इतका वेळ का लागला?
that's a point.
त्यांनी जे आज अँटी करप्शन ब्युरोनी जे आज ॲफिडेव्हिट फाईल केलंय हे पहिल्याच वर्षी फाईल करायला हवं होतं. आम्ही फडणवीस सरकारला सलाम ठोकला असता. पण आत्ताच्या घटकेला कसं झालंय, 4.5 वर्ष त्यांना कशी तरी काढायची होती, कारण शिवसेना आणि भाजपची जी युती होती ती कशी होती आणि त्याच्यात किती फ्रिक्शन होतं हे आपलं पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे.
जी,
तर ते त्यांना एकीकडे सांभाळायचं होतं, गरज पडली तर राष्ट्रवादीचा आपल्याला बाहेरनं सपोर्ट लागेल म्हणून अजित पवारांवर कारवाई करणं त्यांना शक्य नव्हतं.
फार वैर घेऊनही चाललं नसतं.
म्हणून आताच्या घटकेला बरं, आता 2019च्या निवडणुकीत जर ते गेले आणि त्यात निवडणुकीच्या तोंडावर जर त्यांनी सिंचन घोटाळ्यावर कारवाई केली नाही तर भाजपला महाराष्ट्राने कधीही मतदान केलं नसतं. म्हणूनच त्यांना थोडंसं दाखवायचं होतं, अजित पवारांच्या नावाचा फार मोठा भोपाटा करायचा, ते त्याच्यावरनं तेच दिसतंय, दुसरं काही नाही.
नक्कीच नक्कीच. म्हणजे मी मारल्यासारखं करतो आणि तू रडल्यासारखं कर, हेच सुरू आहे का? आणि मागच्या पानावरनं पुढे, बस इतकंच काय तो अर्थ आहे का याचा, हे बघावं लागेल, थोडीशी वाट पाहावी लागेल. अंजलीजी, खूप धन्यवाद आणि अर्थात मोठा लढा आहे तुमचा आणि मीडिया म्हणून सगळ्यांची तुम्हाला साथ आहेच. तुर्तास धन्यवाद TV9शी बोलल्याबद्दल.